चोराड्याचं मैदान झालं आणि चोराड्याच्या मैदानात आज गुलालाचा मानकरी झालेला आहे हा बैल. बघूया कुठला नंदी आहे, कुठल्या गावचा आहे?
वाघेरी गावचा आहे. वाघेरी गावचा आहे. बैलाचे नाव बावरे आहे. उमर पटेल, राजसाहेब पटेल, शब्बीर पटेल यांचा बैल आहे हा वाघेरीतला. आज 7 नंबर केलेला आहे आपण. बैल चांगला पळायला आहे, आम्ही खुश आहे आज खूप.
मित्रांनो, आज पाऊस पडायचं वातावरण झाले, पण पाऊस पडता पडता त्यांनी मला थांबवलेलं आहे की मुलाखत घ्या. आज भरपूर खुश दिसताय तुम्ही.
हो, खुश आहे. कसं आहे, आपणच नियोजन केलं होतं, आपल्या पाहुण्याचा बैल आहे आणि साळ शर्म्याचे ते आमचे मित्र आहे, त्यांचं खोंड पण अतिशय चांगलं पळालं आणि गाडी चांगलीच पळाली शिमेला, गटाला, फायनलला, काय अडचण नाही. आणि धन्यवाद म्हणजे मैदानाचे आयोजक अभिजित फौजी यांनी उत्कृष्ट मैदान अगदी पारदर्शक केलं. पावसाची फाटी असून सुद्धा सकाळी इतके लेट इकडं मैदान चालू करून मी उजेडा सकट फायनल घेणे काही ह्याची बाब नाही, पण त्यांनी फौजी होतं म्हणूनच करून दाखवलं ही. दुसऱ्या कोणाचं एवढं काम नाही. 76 गट पळवायचं आणि उजेड सकट फायनल करायचं सोपं नाही एवढं. त्यामुळे आम्ही
किती फायनल झालं हो आतापर्यंत त्याचं?
ही आजचं आता पाचवं मैदान आहे. पाचव्या मैदानातला आज पहिलं गुलाल आहे आपल्या बैलाचं.
हा.
पाचवंच मैदान आहे बैल आणि ही पहिलाच गुलाल आहे आपला.
पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे आजचा.
मग चार मैदान ज्यावेळेस कुठंतरी अपयश भेटत होतं त्यावेळेस काय डोक्यात ठेवायचा घरी जाताना?
काय नाही, प्रयत्न तर चालूच होता आमचं. नशिबानं आज आपल्याला साथ दिली, त्यामुळं बैल चांगला पळाला. ते आमच्या जोडीदाराचा बैल साळशेंब्याचा तो बी चांगला पळाला. आमच्या मनासारखा आम्हाला पायरा भेटला आणि आमची अपेक्षा हीच होती की आमच्या मनासारखा जर पायरा भेटला तर आम्ही 100% गुलाबात राहू, ही आमची अपेक्षा होती ना. आज आम्हाला पायरा एक नंबर भेटला आणि आमची गाडी फायनलला राहिली.
ती भेटली.
त्याबद्दल फौजींचं बी आम्ही आभार व्यक्त करतो.
आता ही ढाल तुम्ही आता धरलेली आहे, काय या ढालीचं महत्व सांगता ना?
बोल.
ढालीचं महत्व म्हणजे 3 फेऱ्यातलं जवळपास 700 प्लस गाड्या होत्या जवळपास आणि त्या 700 प्लसमध्ये पळून 900 मी पळालो, त्यात 9व्यात आपण पळालो. गुलाला तर 3 फेऱ्यात पळून राहणं लय मोठा त्याला कष्ट आहे. ती बैल मालकाने घेतलं, ती आमची पाहुणीच आहे ती. आणि दोन्ही बैल पळाली, ती वासरू सुद्धा अतिशय छान पळालं. आमच्या मित्राचंच आहे साळशेनबेचे, अतिशय चांगलं खोंड पळालं ते बी. आणि दोन्ही बैल पळाली म्हणून आम्हाला गुलाल पात्र झाला आम्ही 3 फेऱ्यात. आणि महत्वाचं म्हणजे पहिल्याच गुलाल आहे, त्यामुळं बैलाचे मालक सुद्धा आनंदात आहेत.
आता कितवा बैल आहे हो दावणीचा?
हे दुसरा बैल आहे आपल्या दावणीचा. दोन बैल आहेत आपली. नवाब एक आहे आणि आपलं हे बावरे एक आणि काजळ एक आहे.
मग आता ज्यावेळेस पहिलाच गुलाल मिळतो ना त्यावेळेस वेगळाच मालकाचा आनंद असतो, कारण पहिला गुलाल म्हणजे ही गुलालासाठी ह्यात माणूस पडत असतो सगळे.
होय, बरोबर आहे. आजच्या म्हणजे आनंदाचा काय आम्हाला आबाळा एवढा आनंद झालाय. बैलांना आज गुलाल दिलाय त्याबद्दल आम्ही खुश आहे, भरपूर खुश आहे. गुलाल महत्वाचा होता. लय संघर्षातनं आम्ही उभं राहिलोय आणि बैलांना बी आम्हाला साथ दिली चांगली, त्यामुळं आज एकदम खुश आहे. म्हणजे काय आमचं मन एकदम मोठं झालंय.
आज ड्रायव्हर कोण होते गाडी?
बाया ड्रायव्हर बांबोडीचे होते आपले आणि फायनलला ते आमचे एक मित्रच होते. त्यांनी फायनलला गाडी आणली. गटाला आणि सीमेला बाया ड्रायव्हर बांबोडे यांनी गाडी आणली, चांगली गाडी आणली.
तर ही बाबा पण तुमच्या सोबत आहे. बाबा इकडे या.
मग मित्र
हे जुने जाणत बाबा दिसते तुमच्या सोबत. आज गुलाल झालाय, तुमच्या काळात गुलाल व्हायचा, आता भरपूर दिवसात आज गुलाल, काय महत्व ह्या गुलाला सांगचाल? जुन्या काळातनं तुम्ही आहात.
जुन्या काळातलेच आहेत आम्ही. बैला जातच होतो शर्यतीला आणि गुलालात राहतच होतो. बादल आणि काजल एक त्यांचा बैल आहे तो पहिला. बादल आणि काजल पळत होता त्यावेळेस गुलाला सारखा राहत होतो. पण ह्यो बैल घेतला, आता पळायला लागल्या तर हे पहिलाच गुलाल आहे आमचा. आम्ही एवढं खुश झालोय की सगळं सोडून दिलं पण ह्या बैलाकडे आलो. अशी परिस्थिती माझी झाली.
बघा मित्रांनो,
मला जरा बोलायचं होतं काय की फिरोज भायाचं मी अभिनंदन करतो, का तर फिरोज भायानं ही पायरा केलेला, चांगली
साथ दिली.
प्रशांत शितोडे आणि फिरोज भायाचं मी अभिनंदन करतो, त्यांनी आम्हाला ही पायरा करून दिलेला, त्यांचा बी यात सिंहाचा वाटा आहे.
बघा मित्रांनो, अशी सगळे सहकारी एकत्र येतात त्यावेळेस हा नंदीच्या मस्तकी मालकाच्या मस्तकी गुलाल लागत असतो. आपण शुभेच्छा करूया त्यांना की असाच गुलाल कायम त्यांच्या दावणीला राहील. धन्यवाद.
धन्यवाद.